खासगी शाळांनी अवैधरित्या सुट्टीच्या महिन्यातील फी आकारल्याचा आरोप पालकांकडून केला जातोय आणि त्याच संदर्भातली एक पोस्ट सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. पाहूयात नेमकी ती पोस्ट काय आहे आणि त्या व्हायरल पोस्ट मागचं वास्तव आहे तरी काय.
जादा फी आकारल्यास शाळेची मान्यता रद्द. सुट्टीच्या काळातील फी आकारल्यास कठोर कारवाई. खाजगी शाळा जून जुलैची फी आकारू शकत नाहीत. काय आहे व्हायरल पोस्ट मागील वास्तव? सीबीएसई बोर्डाच्या नववी पर्यंतच्या शाळांचा निकाल लागल्यानंतर पुन्हा मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत. त्यात शाळांकडून पालकांना मुलांची वाढीव वार्षिक फी भरण्यासाठी सारखा दबाव टाकला जातोय, जो प्रकार नियमबाह्य आहेच, कारण त्यावर खुद्द शालेय शिक्षण मंत्री vinod tawde ंनी भाष्य केलंय.
त्यामध्ये चार पालकांची जरी तक्रार असेल तरी ती ग्राह्य धरली जाणार. त्याबाबत शाळेला योग्य ते पंधरा टक्के दोन वर्षात तुम्हाला त्याच्यावर जाता येणार नाही. त्या शाळा पाच पाच दहा दहा लाख रुपयाचे वकील देऊन कोर्टात केस लढतायत, शासनसुद्धा ताकदीने केस लढताय. आपला कायदा अतिशय मजबूत आहे, त्यामुळे या कायद्याप्रमाणेच फी ही शाळांना घ्यावी लागेल.
एकीकडे हे सगळं सुरू असताना सोशल मीडियावर खाजगी शाळांसंबंधी एक पोस्ट व्हायरल झाली आहे, ज्यात असं म्हटलं गेलंय की कोणतीही खाजगी शाळा सुट्टीच्या काळातील म्हणजेच जून आणि जुलै महिन्याची फी आकारू शकत नाही. जर कुठली शाळा नियमबाह्य अशा प्रकारे फी आकारत असेल तर त्या शाळेवर कठोर कारवाई होऊ शकते आणि शाळेची मान्यता रद्द होऊ शकते. या व्हायरल पोस्ट सोबत एक लेटर हेड सुद्धा तुम्ही पाहू शकता, जे क्राईम इंटेलिजन्स डिटेक्टिव्हच्या नावानं दिसतंय. आणि ही पोस्ट जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या नातेवाईकांनाही सांगा असं आवाहन त्यात करण्यात आलंय. तर दुसऱ्या एका ठिकाणी हीच पोस्ट हायकोर्टाच्या नावे असल्याचं दाखवण्यात आलंय. आता हायकोर्टानं जर का असे आदेश काढले असते तर त्याचं मोठ्या उत्साहात स्वागत झालं असतं. मात्र आम्ही या व्हायरल पोस्टची जेव्हा सत्यता तपासण्याचा प्रयत्न केला तेव्हा हायकोर्टाच्या संकेतस्थळावर अशा प्रकारचे कुठलेही अपडेट नव्हते, ना शासकीय शालेय संकेतस्थळावर या आदेशाची प्रत आम्हाला दिसली. तेव्हा गुगल रिव्हर्स इमेजच्या साहाय्यानं या व्हायरल प्रतीच्या मूळ प्रतीचा शोध लागला आणि ही प्रत भारतातली नसून पाकिस्तानातली असल्याचं समोर आलं. पहा, यावर गव्हर्नमेंट ऑफ सिंध कराची दोन हजार अठरा असं स्पष्ट शब्दात लिहिलेलं दिसतंय आणि यावरील नावं सुद्धा मुस्लिमच आहेत. त्यामुळे खाजगी शाळांनी जून जुलैची जादा फी आकारल्यास शाळेची मान्यता रद्द होऊ शकते असा दावा करणारी पोस्ट भारतातली नव्हे तर पाकिस्तानातली आहे. Bureau report, T V nine Marathi.